आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंती व प्रजासत्ताक दिनानिमित्त पत्रकार संघातर्फे भव्य क्रिकेट स्पर्धा, लॉटद्वारे सामने निश्चित. आचार्य श्री बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार संघाच्या वतीनं भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेतील सामने पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने लॉट्स चिठ्ठी काढून निश्चित करण्यात आले आहेत. या टुर्नामेंटमध्ये पोलीस विभाग, पत्रकार संघ, MSEB, कृषी विभाग, नगरपालिका व महसूल विभाग अशा एकूण सहा संघाचा सहभाग आहे. सर्व संघाच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीत लॉट्स काढून कोणत्या संघाची कोणासोबत लढत होणार आहे हे जाहीर करण्यात आलं आहे. स्पर्धेची सुरुवात दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी होणार असून सकाळी 10 वाजता उद्घाटनाचा सामना पोलीस विरुद्ध पत्रकार, दुपारी 1 वाजता दुसरा सामना MSEB विरुद्ध कृषी विभाग, दुपारी 4 वाजता तिसरा सामना नगरपालिका विरुद्ध महसूल विभाग यांच्यात खेळवण्यात येणार आहे. यानंतर 25 जानेवारी 2026 रोजी पहिल्या तीन सामन्यातील विजयी तीन संघ निश्चित होतील. चौथ्या संघासाठी या तीन सामन्यातील पराभूत संघापैकी चिठ्ठीद्वारे एक संघ निवडण्यात येणार असून त्या संघाला पुन्हा एक संधी देण्यात येईल. ही टीम चौथी टीम म्हणून पुढे येईल व पुढील फेरीत सहभाग होणार आहे. या चार संघाच्या पुढील दोन सामन्यात खेळवण्यात येतील. त्यातून विजयी ठरणाऱ्या दोन संघामधील अंतिम सामना दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. या स्पर्धेमुळे विविध शासकीय विभाग व पत्रकार संघ यांच्यातील आपुलकी, मैत्री व क्रीडावृत्ती वाढीस लागणार असून नागरिकांमध्ये या क्रिकेट स्पर्धेबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.